नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यमच्या चला बोलूया या सदरामध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातला SHAHUWADI तालुका हा वाड्या वस्त्यांनी बहरलेला आहे. हा भाग दुर्गम जरी असला तरी याला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. या SHAHUWADI तालुक्यातलं एक राजकीय नेतृत्व आपल्या सोबत आहे. आपल्या सोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी आणि आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून बरेच राजकीय आणि सामाजिक गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार. तर आपली सामाजिक पार्श्वभूमी भरपूर आहे, तुम्ही शाळेपासून अगदी काम करताय, म्हणजे समाजाची नाळ सुद्धा आहे. तर या संपूर्ण SHAHUWADI तालुक्याची सध्याची सामाजिक परिस्थिती काय आहे?
हे SHAHUWADI तालुका हा तसा तुम्ही आता जसं म्हटलाय की ऐतिहासिक आणि दुर्गम भाग जरी असेल तर ह्या तालुक्यामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांचा फार मोठा इथं वाटा आहे. आणि आमच्या या तालुक्यामध्ये सामाजिक परिस्थिती पाहिली तर शेतकरी वर्ग जो आहे तो अत्यंत कष्टकरू आहे. त्यानंतर शैक्षणिकदृष्ट्या हा तालुका म्हटलं तर शासकीय शाळा म्हणजे प्राथ आपल्या जे प्राथमिक शिक्षण जे म्हणतो हे वाड्यावस्तीने जरी असेल तर त्या वाड्यावस्तीने अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललं असून या ठिकाणी काही उणीवा आहेत, त्या उणीवा पण येणाऱ्या काळामध्ये भरून काढण्यासाठी आपल्याला प्रयत्न करण्यासाठी आपल्याला त्यासाठी प्रयत्न करावा लागेल.
नक्कीच याच मुद्द्याकडे येतोय आपण. SHAHUWADI तालुका मी म्हणलं की दुर्गम आहे, काही सोयीसुविधा कदाचित नाही आहेत त्यामध्ये. तर या सोयीसुविधा नाही आहेत याला जबाबदार कोण धरावं, लोकप्रतिनिधी धरावे की प्रशासन धरावं?
तर तसं पाहिलं तर या ठिकाणचे लोकप्रतिनिधी याला जबाबदार धरले पाहिजेत. तर त्याचं कारण असं आहे की आताच्या लोकप्रतिनिधींचा पूर्वीचे लोकप्रतिनिधी होते त्यांचा विकास करण्याची पद्धत अशी होती की कुठल्या वाडेवस्तीवरती कुठली सुविधा नाही हे स्वतः लोकप्रतिनिधीच्या लक्षात येत होतं किंवा ते स्वतः त्याची पाहणी करत होते. म्हणजे पायी प्रवास साधारणतः दहा दहा किलोमीटर चालत जायचं, त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न आहे का, पाण्याचा प्रश्न आहे का पाहत होते. आणि आताच्या लोकप्रतिनिधींची परिस्थिती अशी आहे की स्थानिक कार्यकर्ता किंवा तिथला स्थानिक कॉन्ट्रॅक्टदार जे सांगेल ते काम त्या ठिकाणी आज केलं जातं. त्यामुळं त्या कॉन्ट्रॅक्टदारला सुविध सुविधा कुठल्या सोयीचं काम होतं आहे ते लोकप्रतिनिधीकडून केलं जातं. म्हणजे स्वतःच्या तिथल्या जनतेला जे काय पाहिजे ते होत नाही काम.
मग काय वाटतं, कुठलं काम असं वाटतंय की जे झालं पाहिजे?
नाही, आता बघा सांगतो, आता तुम्ही जसं सांगितलं की हा दुर्गम भाग आहे, या दुर्गम भागामध्ये अनेक ठिकाणी धनगरवाडे आहेत. त्या धनगरवाड्यांचा अजूनही काही धनगरवाड्यांचा रस्त्याचे प्रश्न आहेत, काही धनगरवाड्यांना लाईटचा प्रश्न आहे. विशेष करून आमच्या तालुक्यामध्ये एक मोठी अशी एक हे आहे की काही धनगरवाडे आजही वनक्षेत्रामध्ये आहेत आणि त्या वनक्षेत्रामध्ये आजही तालुक्यातील वनविभागाची माणसं त्या ठिकाणी वर्षाला जाऊन त्यांना नोटीस देतात आणि ते नोटीस देत असताना त्यांना त्यांची पारंपरिक म्हणजे गेली पन्नास ते साठ वर्षापासून असणारी घरं त्या ठिकाणी त्यांनी काढावी अशी नोटीस देतात. तर ह्याच्यावरती प्राथमिक प्राथमिक तिथल्या आमच्या लोकप्रतिनिधींनी अभ्यास केला पाहिजे आणि त्या लोकांना कसा त्या ठिकाणी कायमचा प्रश्न सुटत हे त्यांनी पाहिलं पाहिजे.
वन्य विभागाचा देखील मोठा प्रश्न आहे.
हो हो हो
मध्ये आता बिबट्या किंवा बिबट्या सदृश प्राणी असतील यांनी शेतीची सुद्धा नासधूस केलेली आहे, शिवाय मानवी वस्तीमध्ये सुद्धा ते आलेले आहेत.
हो.
तर या दृष्टिकोनातून जबाबदार कोण आहेत? वन विभाग आहे किंवा काय उपाययोजना तुम्हाला सुचवायच्या वाटतात?
आता बघा, आमच्या इथला शेतकरी उन्हाळ्यात जे ऊसाचं पीक असतं किंवा पावसाळ्यात आता जे आम्ही रताळे लावतो किंवा पावसाळ्यामध्ये भाताचं पीक असतं, गव्याचा प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी त्रास चालू आहे. गवं हे उन्हाळ्यामध्ये सुसाट येतात, जंगल पेटवले जातात. ते जंगल ज्यावेळेला पेटवलं जातात त्यावेळेला ह्या वन अधिकाऱ्यांची जी त्या ठिकाणची वनपाल असतात किंवा त्या ठिकाणचे वनरक्षक असतात त्यांचं लक्ष कुठं असतं आम्हाला कळत नाही. कारण का हजारो हेक्टर त्या ठिकाणी जंगल पेटतं, पण ते जंगल पेटल्यामुळं त्या ठिकाणी स्थानिकला जे खाली म्हणजे तळ भागात जो आमचा शेतकरी आहे, मग भात पीक असेल, मका पीक असेल, ऊसाचं पीक असेल, त्यांना वनप्राणी येऊन ते नुकसान करणार. पण त्याच्यावरती सगळं ह्या बाबतीत तसं बघितलं तर लोकप्रतिनिधींनी ह्या वन अधिकाऱ्यांना तशा बैठकी कधी झाल्याच नाहीत आमच्या तालुक्यामध्ये. त्यामुळं सुसाट आहेत सगळे अधिकारी, आपापल्या कामात सगळे वेग नाहीत, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय.
नक्कीच, आणि शेतकऱ्यांचं देखील नुकसान आहे. मानवी वस्तीत असल्यामुळे मनुष्य प्राण्यात देखील हल्ला पण झालेला आहे मध्ये.
हो, मोठ्या प्रमाणात. हो हो
पण ओव्हरऑल जर SHAHUWADI तालुका बघितला तर वन्य प्राण्यांनी भरलेला आहे, पर्यटनाला सुद्धा चांगला आहे SHAHUWADI तालुका. पण ओव्हरऑल SHAHUWADI तालुक्यासाठी तुमचं विजन काय असणार आहे येत्या निवडणुकीत?
हो. नाही, आमचं व्हिजन म्हणण्यापेक्षा आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आता तोंडावरती आलेल्या आहेत. आमच्या तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न रखडलेला आहे. तो प्रश्न असा आहे म्हणजे आमचा उत्तरेचा भाग SHAHUWADI तालुक्यातील तसा पाण्यानं म्हणजे वारणेचा जो पट्टा आहे, वारणा नदीचा पट्टा, तो त्या ठिकाणी सदन आहे. पण आमचा तसा दक्षिणेचा भाग झाला, दक्षिणेपासून काय पूर्वेचा भाग, हा ज्या वेळेला शासनाची इरिगेशनची ज्या वेळेला तिथून कॅनॉल गेला त्याला एक पाणी परिषद झाली होती आणि त्या माध्यमातून लिफ्टिंग करून ते पाणी आमच्या इथं मसोबा देवालय म्हणून आहे सातशे वरचं, त्या ठिकाणी आलं तर त्याचा अखंड त्या अर्ध्या तालुक्याला फायदा होत होता. पण त्यामध्ये काय राजकीय पुढाऱ्यांना हस्तक्षेप करावा नाही वाटला आणि ते झालं नाही. आज निवडणुका तोंडावर आल्यानंतर विषय येतो की आम्ही इरिगेशन आणू, पण निवडणुका झाल्यानंतर पुन्हा तो प्रश्न थांबला जातो. आमचं एकच विजन आहे की जर जनतेनं आमच्या लोकांना सत्ता दिली, आता त्या ठिकाणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतो आहे, आमच्या पक्षाचे तिथं माजी आमदार आहेत सन्माननीय सतेज पाटील, यांनीसुद्धा त्यावेळी पाणी परिषद घेतली होती. त्यावेळेला आम्ही जनतेनं सगळा तो प्रश्न पाहिला होता. पण तो प्रश्न पाहत असताना आजच्या घडीला त्याकडं फार सगळ्या लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष आहे असं मला वाटतंय.
नक्कीच. आणि अजून एक मोठा प्रश्न जो शाहूवाडीतून वाटतोय की SHAHUWADI तालुक्यात जेव्हा आपण फिरतो त्यावेळी मुंबईला, पुण्याला जॉब करणारे भरपूर आहेत.
येस.
म्हणजेच काय तर तिथे रोजगाराची कुठेतरी कमतरता जाणवते असं वाटतंय. तर त्या दृष्टिकोनातून काय विजन आहे आपलं?
नाही, आता काय आलं आहे की आमच्या तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेला आमदार झाले किंवा खासदार या लोकसभे हातकणंगलेमधून झाले त्यावेळेला प्रचाराचा एक मुद्दाच होता की या तालुक्यामध्ये एम आय डी सी आम्ही मंजूर करू. म्हणजे सन्मान्य माजी आमदार संजय गायकवाड दादा होते, त्यांनी तो पहिल्यांदा प मुद्दा मांडला होता. काही अल्पावधीत सरकार गेल्यामुळे त्यांच्याकडून तो राहून गेला असेल. त्यानंतर सन्माननीय बाबासाहेब पाटील झाले, त्यांनी तो प्रयत्न केला, त्यांच्याकडून राहून गेला. पण त्यानंतर काही जणांना सत्ता असून सुद्धा ते करता आलं नाही. एवन करता आलं नाही म्हणण्यापेक्षा आज सुरुवातीच्या म्हणजे गेल्या सहा महिन्यापूर्वी एक आम्ही अशी बातमी ऐकली होती की पन्हाळा तालुक्यातील आवळी आणि तो सातव्याचा भाग आहे आणि त्यात काही थोडा भाड्याचा भाग, त्यामध्ये एम आय डी सी मंजूर झाले असं सगळीकडं जाहिरात झाली होती आणि त्याची ड्रोननं मोजणीसुद्धा झाली होती. पण ती ड्रोन ही कुठं हवेत गेला आणि मोजणी गेली, तिथल्या स्थानिक लोकांनी विरोध केल्यामुळे तो विषय संपला. पण आता समजतं की आंबर्डे आणि बजागेवाडी ह्या एरियामध्ये ते एम आय डी सीचं काय तर त्यांनी प्रस्ताव आता त्यांनी पुढं दाखल केला असं समजतं. पण मला एक म्हणायचं आहे की जर सन्माननीय आमदार साहेबांच्या तालुक्यातील खुद्द लोकांचा जर त्या एम आय डी सीला विरोध झाला असेल तर ह्याही ठिकाणच्या लोकांच्या आता म्हणणं असं आहे की आम्हाला जी जमीन भूसंपादन होणार आहे, तुम्ही बघितलं की आमच्या इथं राष्ट्रीय महामार्ग गेला आहे, त्यांना लोकांना जेवढे पैसे मिळाले पाहिजे होते तेवढे मिळाले नाही. अनेक लोकांनी त्यावरती आंदोलनं केली, मोर्चे काढले, पण त्याचा लोकांना जो अल्प जे जे त्याचा मोबदला मिळत होता तो मिळाला. पण सद्यस्थितीला त्याही ठिकाणी जर तुम्ही हजार आणि दोन हजार रुपये गुंठा जमीन देणार असेल तर तिथला स्थानिक शेतकरी विरोध करणार. त्यासाठी शासनानं पहिलं धोरण ठरवलं पाहिजे की बाबा आम्हाला एखादी जमीन घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला उद्योग द्यायचा आहे, तर ज्या शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे त्यांना चांगला मोबदला दिला पाहिजे. आमचा एम आय डी सीला नेहमी स्वागत असेल, कारण एम आय डी सी असल्यामुळे रोजगार निर्मिती होईल, पण त्याच्यापासून प्रदूषण होणार नाही, त्या शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, ह्याची दक्षता घ्यायला पाहिजे.
उद्योगाची किती कॅपॅसिटी असं वाटतं जिथं आता मोजमाप झालेलं आहे किंवा अन्य कोणत्या ठिकाणी, तर SHAHUWADI तालुक्यात उद्योगात उद्योगामध्ये किती कॅपॅसिटी आहे?
माझं ते असं मत आहे की SHAHUWADI तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून बॉक्साईट उत्खनन होत आहे. आमच्या लोकांना रोजगारच द्यायचा आहे आमच्या लोकप्रतिनिधींना, तर जे बॉक्साईट इथून आमचं दुसऱ्या राज्यात जातं आहे त्या बॉक्साईटचं तुम्ही या ठिकाणी काय ते उद्योग निर्मिती करा, बरं तुम्हाला रॉ मटेरियल इथनं मिळणार आहे आणि इथं तुम्ही बनवा आणि ते विका, आमच्यातल्या हजारो लोकांना त्याचा रोजगार मिळेल. पण तो बाजूला विषय राहतो, त्यातनं त्या सगळ्यांना कशी मलाई मिळते ह्याचा फक्त सगळ्यांच्या डोक्यात विषय असतो. पण एम आय डी सी काढली म्हणजे पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये लोकांना खूळ लागेल की बाबा आमचे हे एम आय डी सी करणार आहेत आणि त्यामुळं आणि चार मताचा. पण लोकांच्याही लक्षात आलं आहे की एकीकडे बॉक्साईटचा प्रकल्प असताना ते झालं नाही, मध्यंतरी रताळीपासून ज्यूस बनवणे, रताळ्यापासून खाद्यपदार्थ बनवणे असा पण एक उपयोग झाला होता, तेही तिथंच थांबले. आमच्या तालुक्यामध्ये भाताचं प्रमाण चांगलं आहे, भात काढणीचं प्रमाण चांगलं आहे, पण तिथं ती जी खरेदी केंद्र नाहीत किंवा त्याच्यापासून राईस मिल झाली पाहिजे, तोही उद्योग आमच्या इथं तसा नाही. त्यामुळे मला त्या एम आय डी सीतून रोजगार निर्मिती होईल किंवा एम आय डी सी होईल का नाही ही पहिली शंका आहे.
अच्छा, तर हा उद्योग तर आहेच, पण आता थोडंसं राजकीय गोष्टीकडे येऊया.
हो
आता या निवडणुका सुद्धा जवळ आलेल्या आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, आरक्षण सोडती सुद्धा झालेल्या आहेत.
होय.
आणि जर त्याच्या अगोदर जर निवडणुकीचं बघितलं तर दोन हजार एकोणीसची म्हणजे विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये आपल्या गटाला फारसं यश मिळालेलं नाही आहे, म्हणजे अपयश अपयशी व्हावं लागलेलं आहे. पण येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघता आणि कशा पद्धतीने समोर जाणार?
नाही, तसं पाहिलं तर तुम्ही जे म्हटला लोकसभेला आणि विधानसभेला आम्हाला अपयश मिळालं की आमचा पराभव झाला नक्की, पण आम्ही अपयश मिळालं हे आम्ही मानत नाही. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. कारण का लोकसभेची निवडणूक ही आम्हाला सन्माननीय उद्धव साहेबांनी अचानक दिलेली उमेदवार होती. आम्हाला त्याला पंधरा दिवसाचा कालावधी मिळाला आणि आमच्यासमोर एवढी बलाढ्य माणसं होती की तरीही विजय कोणाचा होईल हे सगळ्या तुम्ही आता प्रसारमाध्यमाशी ह्यांना माहिती आहे. म्हणजे जे जनतेचे कौल होते, तुमचे मीडियाचे कौल होते किंवा शासकीय पोलीस खात्याचे कौल होते, सगळे आमच्या सन्माननीय सतेज पाटील विजय होतील असा त्या ठिकाणी कौल होता. पण झालं काय शेवटच्या आठ दिवसात हे तुम्हाला सांगायला नको. म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती हरली असं त्या ठिकाणी मी मानतो. पण आम्हाला जे पंधरा दिवसात मतदान मिळालं ते लक्षणीय मतदान आहे, त्याचा विचार करण्यासारखं मतदान आहे ते आम्हाला. त्यानंतर विधानसभा झाली. विधानसभेला लोकसभेचा इफेक्ट होईल असं आम्हाला वाटलं होतं, पण विधानसभेला आमचं आता कालच सन्माननीय आमचे उद्धव साहेब असतील, आमचे राजसाहेब असतील, पवारसाहेब असतील, यांनी इलेक्शन जे हे आहे तुमचे कमिशनर का कोण त्यांच्याकडे काल निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला मुळात त्या मतदान प्रक्रिया आणि ई व्ही एमवरती शंका असल्यामुळं झालेला विजय हा प्रत्येक मतदारसंघात कसा झाला आहे हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला जनतेने नाकारले असं आम्हाला वाटत नाही.
नक्कीच आता हा ई व्ही एमचा मुद्दा असेल किंवा अन्य कोणता मुद्दा असेल तर येणाऱ्या निवडणुकीत काय फरक पडणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तसं पाहिलं तर आता ह्या स्थानिकच्या निवडणुका असतात, म्हणजे जशी ग्रामपंचायत निवडणूक वेगळी आहे, जिल्हा परिषदची वेगळी आहे, पंचायत समितीची वेगळी आहे. त्याला तालुक्याची किनारी देऊन चालत नाही, त्याला स्थानिक त्या वीस बावीस किंवा सव्वीस सत्तावीस गावं असतात, त्या ठिकाणी उमेदवार कोण असणार आणि त्या ठिकाणी त्यांचं व्हिजन काय असणार त्याच्यावरती ही निवडणूक अवलंबून आहे.
अगदीच तुम्ही म्हणला की गटातटाच्या राजकारणाला SHAHUWADI तालुका हा नेहमीच म्हणजे पुढाकार घेतलेला आहे शाहूवाडीनं.
राजकारण हो.
एक मुद्दा जरूर आहे युती आणि आघाड्यांच्या बाबतीत, म्हणजे मध्येच हा महिना गेला असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मन महाराष्ट्र नवनिर्माण सेना या हे एकत्र झालेत असं म्हणलं जात आहे, पण तसा SHAHUWADI तालुक्याला किंवा अन्य पूर्ण जिल्ह्याला या मनसेचा कशा पद्धतीनं फायदा होणार असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा तसा आमचा शाहूवाडीचा भाग आहे. या ठिकाणी ह्यांचं नातं कसं आहे सांगतो तुम्हाला, कारण का आमचा तालुका हे मुंबईशी बांधिलकी आहे. दररोज आमच्या तालुक्यातून जेवढ्या कोल्हापुरातून ट्रॅव्हल्स मुंबईला जातात तेवढ्याच पस्तीस ट्रॅव्हल्स आमच्या शाहूवाडीतून मुंबईला जातात आणि मुंबईतून शाहूवाडीला येतात. म्हणजे त्याची दळणवळण किंवा तिथला आमचा रोजगारी, आमचा नोकरीनिमित्त गेलेला आमचा तरुण असेल किंवा आमचे अनेक लोक तिथं स्थायिक आहेत, व्यावसायिक आहेत, तर ह्या लोकांची बांधिलकी असताना ठाकरे फॅमिलीशी आहे. त्यामुळे आजही SHAHUWADI तालुक्यामध्ये ठाकरे ब्रँड चालतो. मग ते भले मनसे असून दे किंवा भले उद्धव साहेब असून दे, म्हणजे शिवसेना असून दे, ठाकरेंना प्रेम करणारा SHAHUWADI तालुक्यात आजही वर्ग आहे.
SHAHUWADI तालुका हा दुर्गम आहे, तेवढाच ऐतिहासिक आहे, खूप कॅपॅसिटी आहे या SHAHUWADI तालुक्यात.
हो,
तर येणाऱ्या काळात SHAHUWADI तालुक्याला तुम्ही कुठं बघताय?
तर बघा, SHAHUWADI तालुका जेवढा दुर्गम आहे तेवढा ऐतिहासिक महत्त्व का आहे, तर जुलैमध्ये साधारणतः पन्हाळगड पावन खिंडीची ज्यावेळेला मोहीम चालू होती त्या मोहिमेला लाखो शिवभक्त येतात, लाखो शिवभक्त येतात. तसं पाहिलं तर त्या शिवभक्तांची संख्या ही फक्त महाराष्ट्रातनं नाही, भारत देशातनं नाही, तर गेल्या वेळी मला वाटते परदेशातून काही शिवभक्त त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आले होते. तर त्या दृष्टिकोन पाहिलं तर पन्हाळगड पावनखिंड हा ट्रॅक आहे. म्हणजे आमच्या विधानसभेमध्ये, म्हणजे मी जिथं उपजिल्हा म्हणून काम करतो तिथं माझ्या माझं भाग्य असं आहे की तिथं दोन किल्ले आहेत. त्यातला पहिला किल्ला आहे पन्हाळगड. तर पन्हाळगडा किल्ला हा सुद्धा पर्यटकांच्यासाठी खूप छान आहे, पण तिथं ऐतिहासिक महत्त्व पाठायसारखा अजून तिथं विकास काय झालेला नाही. तर तो ऐतिहासिक महत्त्व पाठासाठी विकास व्हायचा असेल तर त्या पद्धतीनं इथल्या लोकप्रतिनिधी तिथं व्हिजन तयार करायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं केलं पाहिजे. त्यानंतर विशाळगड पाहिला तर विशाळगड आणि पावनखिंडीला सुद्धा ऐतिहासिक महत्त्व आहे. तर त्याला काय झालं आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा मागच्या गेलेल्या निवडणुकीमध्ये ह्यामध्ये देश लेवलच्या किंवा ह्याच्या लेवलच्या तिथं एक जाती धर्माचं हे आणायचा प्रयत्न केला, म्हणजे थोडंसं, आणि ती एक वेगळ्या प्रकारचा ते प्रकार घडला. तो तसा बघितला तर विशाळगडावरती हिंदू आणि मुस्लिम ह्या दोन्ही समाज अत्यंत आनंदानं नांदत होता. त्याला कुणाच्या दृष्ट लागली आणि त्याचा फायदा अनेक लोकांनी घेतला. असं न करता तिथला विकास कसा होईल आणि पुन्हा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं दोन्ही लोकांचं एकत्र येऊन हा विशाळगडालाही तेवढंच महत्त्व प्राप्त होईल हे थोडंसं पाहिलं पाहिजे.
नक्कीच. आणि तुम्ही विशाळगडाचा सुद्धा उल्लेख केला आणि याच उल्लेखामध्ये मध्ये एक प्रकरण घडलं होतं विशाळगडावर, ज्यामध्ये दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा घडलं होतं. तर एक तुम्ही हिंदुत्ववादी पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल?
नाही, विशाळगडाचा तो मुद्दा जसा तुम्ही विचारला तो बरोबर आहे की दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता त्या ठिकाणी. ॲक्च्युली विशाळगड हा बरीच वर्षापासून आम्ही बघतोय. म्हणजे मी सुद्धा तुम्ही जसं म्हटला की हिंदुत्वाच्या विचारी पक्षाशी आमची आहे. हो, आमचं शिवसेना सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला त्या विचारातच आमची जडणघडण केलेली आहे. पण ती करत असताना एक मुद्दा लक्षात यायला पाहिजे की विशाळगडाची सुरुवात जी झाली ती विशाळगडावरती काही झालेली अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात झाली होती. ते सन्माननीय कोर्टासमोर पण प्रकरण चालू होतं. त्यानंतर कोर्टानेही त्यांना ती अन अतिक्रमण काढून घेण्यासाठी मुदत दिली होती आणि ते काढण्याच्या अगोदर काय ते त्यात माशी शिंकली आणि त्याला थोडंसं धार्मिकतेचा रंग आला. पण तो येत असताना माझ्या माहितीप्रमाणे त्याला थोडीशी वेगळी किनार आहे की विशाळगड हा तसा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही लहानपणापासून बघतो. प्रत्येक महाशिवरात्रीला आम्ही विशाळगडला आमच्या तिथं महा शंभू महादेवाचं मंदिर आहे खाली आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन अभिषेक घालत असतो. पण हाही घालत असताना मला वाटतं सन्मान्य भिवटे दिलीप भिवटे साहेब बी त्यावेळेला आमच्याबरोबर असायचे, कारण त्यांचा तो हा असायचा. पण त्यावेळेला असा कधी तेढ किंवा हिंदू मुस्लिम वाद असा कधी आम्हाला वाटला नाही. आणि त्यानंतरही तिथं येणारा भाविक जो होता विशाळगडावरती, मुस्लिम टक्का तरी जास्त असेल त्याबद्दल माझं काही मत नाही, पण हिंदूंचाही वर्ग तिथं त्या ठिकाणी होता. त्याला जे वळण लागलं ते चुकीचं वळण लागलं आणि ह्यामध्ये थोडंसं काही जणांना आपली स्वतःची पोळी भाजून घ्यायची असेल म्हणून त्या ठिकाणी तो हिंदुत्वाचा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. पण आमचा तालुका एवढा चांगल्या विचाराचा असल्यामुळं त्या ठिकाणी तो प्रकार ताबडतोब थांबला. कारण का ती विचारांची लोकांची विचारसरणी आहे. जसं सन्माननीय बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार होते, पण सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेला त्यांच्याकडं एक मुस्लिम बांधव आले होते, नमाज पडायची वेळ झाली, तर तिने आपल्या घरातच चटई टाकून सांगितलं होतं तुझी वेळ झालेली आहे आणि तू नमाज पड, पण असा चलबिचल होऊ नकोस. त्या हिंदुत्वाच्या विचाराची आम्ही माणसं आहे की जो या देशाच्या विरोधात असेल त्याला आम्ही लात मारणारी माणसं आहे, पण देशात राहणाऱ्या सगळ्या समाजांनी गुण्यागोविंदानं राहावं ह्या विचाराचा पण आमचा पक्ष आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, मोठं आव्हान काय वाटतंय SHAHUWADI तालुक्यातून? म्हणजे पहिल्यांदा आपण निवडणुकीचं बघू, निवडणुकीचं आव्हान काय वाटतंय तुम्हाला तुमच्या गटासाठी?
नाही, निवडणुकीचं आव्हान तसं आम्ही कधी वाटून घेतलं नाही, कारण का आमचे एक सोडून दोन चार निवडणुका ह्याच्या आमदारकीच्या आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षांनी लढवलेल्या आहेत. आमची तिथं स्थानिक आघाडी सन्माननीय मानसिंगदादा गायकवाड आणि रणजितसिंग गायकवाड यांच्यावर असते. आम्हाला जरी आमचे म्हणजे तुम्ही जरी म्हटला गटातटाचं राजकारण असेल तर तिथं पक्ष म्हणून आम्ही सगळे एकत्र येऊन काम करत असतो.
आव्हानं फार आहेत, पण त्या आव्हानाला परत पेलून लावण्याची ताकद आजपर्यंत शिवसेनेने ठेवलेली आहे.
नक्कीच. आणि यालाच जोडून प्रश्न, अ, SHAHUWADI तालुका एकदम डेव्हलप होण्यासाठी जसं तुम्ही म्हणलं की एक मोठं मॉडेल, तर ते मो-, मोठं मॉडेल होण्याच्या अगोदर कोणती आव्हानं वाटतात तुम्हाला?
मोठं मॉडेल तुम्ही म्हटला तसं एम आय डी सी होणं हे तर गरजेचं आहे, पण एम आय डी सी बरोबर तुम्ही एम आय डी सी हा औद्योगिक हे झालं, ह्यामध्ये तुमचं इंडस्ट्रीयल असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असेल होऊ शकेल, पण ह्या ह्याच्यापेक्षा आमच्या प्राथमिक शाळा, जे मी पहिला मुद्दा घेतला होता, आमच्या प्राथमिक शाळा डेव्हलप झाल्या आणि माध्यमिक शाळा त्या माध्यमातून डेव्हलप होत गेला, तर आमच्या इथला SHAHUWADI तालुक्यातला अनेक विद्यार्थी अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून पण मगाशी सांगायचं राहिलो, अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून पण SHAHUWADIला आमच्या इथं I P S असतील, कलेक्टर असतील, आता हल्ली हल्ली एक कलेक्टर आमचे आशिष पाटील म्हणून झालेले आहेत, तर अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो. शिक्षणाचा आमच्याकडं प्राथमिक शिक्षणाचे अनेक शिक्षक आमच्याकडे प्राथमिक शिक्षक चांगले आहेत, त्यांना राजकीय मंडळींनी वेगळ्या अँगलनं बघण्यापेक्षा आमचे ते शिक्षक आहेत, गुरुवर्य आहेत असं जर पाहिलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्याकडे डेव्हलप होईल आणि औद्योगिक डेव्हलपबरोबर शैक्षणिक डेव्हलप होणं आमच्या तालुक्यात फार गरजेचं आहे.
नक्कीच. आणि बोलून खूप छान वाटलं. SHAHUWADI तालुक्याचं एक वेगळं विजन सुद्धा सांगितलेलं आहे, तर बोलून खूप छान वाटलं. आणि प्रसार माध्यमच्या या चला बोलूया या सेगमेंटमध्ये तुम्ही आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
हो.